श्री स्वामी समर्थ. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामधील ज्या काही नकारात्मक शक्ती, शत्रू, इडापिडा, पितृदोष, दारिद्र्य, वास्तुदोष आहे तर ते संपवण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. बघा, ही संधी आपल्याला परत वर्षभर नाही आहे, त्यामुळे हा उपाय आवर्जून आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय तुम्ही 5 ते 12च्या दरम्यान रात्री कधीही करू शकता. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये करू शकतात, कारण आज कोणत्याही प्रकारचा मुहूर्त आपल्याला बघण्याची गरज नसते. या दिवशी केलेल्या उपायाचा आणि सेवेचा फळ हे शाश्वत म्हणजेच अखंड आपल्यासोबत राहत असतं. तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली जो छोटासा त्रिकोण आहे त्यावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर नाही ती लिंक ओपन झाली तर चॅनलवरती व्हिजिट करा, अगदी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.